तापोळा येथे नवीन महाबळेश्वर प्रारूप आराखड्याबाबत प्राप्त सूचना हरकतीवर नियोजन समितीसमोर सुनावणीचे आयोजन करण्यात आले होते. या समितीमध्ये वैदेही रानडे, सहव्यवस्थापक M S R D C, Purva Keskar, पर्यावरण तज्ज्ञ, आशा डहाके, किशोर पाटील व इतर अधिकारी तज्ज्ञ यांचा समावेश आहे. सुनावणीसाठी कोयना, सोळशी, कांदाटी विभागातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच M S R D C संचालक व अधिकारी उपस्थित होते. दरम्यान तापोळा येथे सुनावणी झाली तर मेढा, सातारा, पाटण या ठिकाणी सुनावणी होणार आहे. तक्रारी व हरकती करणाऱ्या शेतकऱ्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन M S R D C यांनी केले आहे.
नमस्कार, मी आहे संतोष मालुसरे. सध्या मी महाराष्ट्रातले मिनी काश्मीर समजलं जातं तापोळा या ठिकाणी आपण पाहू शकता. आज एम एस आर डी सीची मीटिंग होती, त्यानंतर काही शेतकऱ्यांनी हरकती केल्या होत्या, त्यांच्या काही अडचणी होत्या, त्या या ठिकाणी सुनावणी दरम्यान होत्या. या अधिकारी त्यांना त्या प्रकारे सूचना देत आहेत आणि कोणकोणत्या अडचणी आहेत त्या सांगण्याचा प्रयत्न करत आहेत शेतकरी. त्यांना शेतकऱ्यांना या ठिकाणी अदालतमधून सुनावणी करण्यात आलेली आहे. सर्व अधिकारी या ठिकाणी एम एस आर डीचे सर्व अधिकारी आहेत, त्याचबरोबर त्यांचे सर्व संचालक आहेत. निश्चितच आपण काही शेतकरी त्याचप्रमाणे अधिकारी यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. कॅमेरामॅन संजय मालुसरे, मी Santosh Malusare, V M news, Tapola.
Maharashtra राज्य रस्ते विकास महामंडळाच्या अंतर्गत महाराष्ट्र शासनाचा अंगीकृत उप उपक्रम असलेला नवीन महाबळेश्वर प्रकल्पाच्या बद्दल जे काही उपक्रम चालू आहेत त्याच्या या त्याच्यावरती अधिसूचना निघाली होती आणि या अधिसूचनेमध्ये स्थानिक लोकांच्या जमीन जमीन वर्ग असणाऱ्या लोकांच्या, त्याचबरोबर स्थानिक भूमिपुत्रांच्या आणि उद्योजकांच्या हरकती मागवल्या होत्या, सूचना मागवल्या होत्या या प्रकल्पासंदर्भामध्ये. त्याची सुनावणी आज सुरू झालेली आहे तापोळा या ठिकाणी. खरं तर ही सुनावणी करण्यासाठी लोकांना मुंबईसारख्या किंवा ठाण्यासारख्या ठिकाणी जावं लागलं असतं, बेलापूरसारख्या ठिकाणी, पण शासनाने एक चांगलं काम केलं आणि ती सुनावणी तापोळ्यासारख्या गावामध्ये आणि उद्या जावली पाटणच्या भागामध्ये होणार आहे. आता याच्यामुळे किमान लोकांना आपल्या ज्या हरकती घेतलेल्या आहेत त्याचं कारणमीमांसा, विवेचन आणि निष्कर्ष इथं काढला जाणार आहे, जेणेकरून त्या माणसाची सगळ्या जे काही त्यांनी घेतलेली हरकत होती त्याचं समाधान झालं की मग हा प्रकल्प पुढे जाण्यासाठी मदत होणार आहे.
परिस्थिती अशी की एवढे क्षेत्र वाढलं कशामध्ये, पर्यटनमध्ये, महाबळेश्वर, नवीन महाबळेश्वरमध्ये, तर शासनाला आता ह्याचा फायदा आहे ना, पर्यटक येणार, शासनाची तिजोरी भरणार, पण आपल्या पदरात काय पडते आणि ते कसं पाडून घ्यायचं यासाठी आपल्याला हे सर्व करावं लागतं. जे योग्य आहे त्याला मान्यता द्या, ते चुकीचं आहे दुरुस्ती करा, असं करून घ्यायचं आहे आपल्याला.
आत्ता आपण डिटेल रिपोर्ट वाचून त्याच्यावर सजेशन आणि ऑब्जेक्शन दिले. त्याच्यामध्ये तुम्हाला ज्या फूड प्रोसेसिंग वगैरे करायचं, पण शेतीसाठी कोणत्याही प्रकारचा सुविधा उपलब्ध प्रपोज केलेल्या नाही. त्यामध्ये आपण शेतीसाठी पाणी आणि शेतीशिवाय दुसरा पर्याय नाही म्हणून शेतीला प्राधान्य देऊन त्याच्यामध्ये तुमचं ॲग्रो टुरिझम, नुसतं टुरिझम नका ठेवू, ॲग्रो टुरिझम असलं पाहिजे. अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे जेव्हा मोठी डेव्हलपमेंट होते तेव्हा पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करणं आवश्यक आहे. ती कुठेही केलेली नाही. त्याच्यासाठी कोयना, सोळशी, कांदाटी, शिंदी भागात प्रत्येकी दोन दोन छोटी धरणं, कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्राच्या वरती अशा प्रकारची बांधा की सगळीकडे पाणी, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न सुटतील. शाळा, संकल्प शाळा करा, बरोबर, संकल्प शाळा करा. शाळा, प्राथमिक शाळेत दोन मोरं आणि दोन शिक्षक आहेत. त्याच्याऐवजी क्लस्टर, व्हिलेज क्लस्टर डेव्हलपमेंट आणा. किती त्यांनी सजेशन मान्य केलं आहे. प्रत्येक पाच दोन्ही बाजूला पाच किलोमीटरच्या रेडियसमध्ये असणारी सगळी गावं मध्यवर्ती गावामध्ये क्लस्टर डेव्हलपमेंट करा.